नमस्कार, तर मग आपण आज बनवणार आहोत खमंगदार चटकदार पोह्यांचा चिवडा. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, एक नवीन पद्धत आहे जी मी तुम्हाला दाखवतोय. कोथिंबीर जी काय आहे मार्केटमधून मी आणलेली आहे आणि ती चांगली निवडून घेतलेली आहे. त्यातले थोडेसे दांडेही त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर व्यवस्थित ती स्वच्छ करून घेतलेली आहे, ती धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ती पूर्ण दिवसभर एक चार ते पाच तास कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि त्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हीच पावडर आपल्याला पोह्यांच्या चिवड्यामध्ये वापरायची आहे. तुम्ही याला कोथिंबीर चिवडासुद्धा म्हणू शकता किंवा नॉर्मल आपला पोह्यांचा चिवडासुद्धा म्हणू शकता. आता आपण साहित्य बघणार आहोत त्याच्यासाठी काय लागतंय. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे धणे लागणार आहेत. आपण दोन किलो पोहे घेणार आहे, त्यासाठी तीन चमचे धणे, दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे आपण याच्यासाठी, अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे जी आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी मिरच्या आहेत कापून घेतलेल्या, एक वाटी शेंगदाणे आहेत, दोन चमचे मोहरी, मनुका आणि काजू हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ॲड ॲड करू शकता. त्यानंतर लसूण घेतलेला आहे. लसूण हा ठेचून घ्यायचा आहे फोडणीमध्ये टाकताना, कारण की त्याचा खमंग असा सुंदर असा सुवास येतो चिवड्याला. मग दीड चमचे हिंग घेतलेला आहे आणि दोन चमचे जिरा घेतलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुवास येण्यासाठी ती म्हणजे कढीपत्ता आणि दोन वाटी दोन वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, म्हणजेच कापून घेतलेलं आहे ते ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर एवढी सगळी सामग्री आपल्याला या पोह्यांच्या चिवड्यासाठी लागणार आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, खोबरं जे काय आहे ते एक चमचा थोडंसं तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि त्याच्यावरती छानपैकी लालसर होईपर्यंत ते छान भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजताना मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता ही कोथिंबीर बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की ही कोथिंबीर जी काय आहे ती ओली राहू शकते, तर ओली राहणार नाही. चांगली गरम तेलावर ती चांगली परतून घ्यायची आणि थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायची. ऑटोमॅटिकली त्याचा जो काही ओलसरपणा आहे तो निघून जाणार आहे आणि खोबऱ्यासोबत ती छान खमंग अशी आपल्याला त्या चिवड्यामध्ये लागणार आहे आणि त्याचा सुगंधही खूप सुंदर येतो. अशाच पद्धतीने आपल्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्या छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायच्या आहेत, मस्तपैकी लालसर भाजून घ्यायच्या आहेत त्या. त्याच्यानंतर मी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडंसं एक चमचा त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती ते शेंगदाणे असे लालसर भाजून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता थोडंसं एक चमचा तेल टाकायचं आहे, जास्त तेल आपल्याला वापरायचं नाहीये, नाहीतर आपला चिवडा जो आहे तो तेलकट होऊ शकतो. असे लालसर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी धणे घेतलेले आहेत, धण्यांसाठी सुद्धा तीच कृती वापरलेली आहे, ते सुद्धा छान सुगंध येईपर्यंत भाजलेले आहेत. त्यानंतर बडीशोप आणि मनुका आणि काजू चे जे काही तुकडे घेतले होते ते एकत्र मी छान भाजून घेतलेले आहेत, ते आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत. त्यानंतर लसूण हा थोडासा तेलावरती परतून घेतलेला आहे, एकदम छान तो लालसर करून घेतलेला आहे, कुरकुरीत करून घेतलेला आहे. त्यानंतर तेलामध्ये फोडणीसाठी मी जी मोहरी घेतली होती ती टाकलेली आहे, ती चांगली तडतडून घ्यायची. ती तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपलं जिरा ॲड करायचा आहे, हिंग टाकायचा आहे. आपण जी काही मिरची कापून घेतली होती एक वाटी ती टाकायची त्याच्यामध्ये. हे छान असं परतून घ्यायचं आहे. मिरच्या ज्या काय आहेत त्या जास्त कडकही नाही झाल्या पाहिजेत. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण जे काही मीठ घेतलं होतं अडीच चमचे ते मीठ ॲड करतोय मी. एक वाटी जी काही साखर आहे, साखरेचं जे काही प्रमाण आहे ते तुम्हाला आवश्यक असेल तेवढंच तुम्ही वापरायचं आहे, अतिप्रमाण पण घ्यायचं घ्यायचं नाही आहे, कारण की नाहीतर तुमचा जो काही चिवडा आहे तो गोड होऊ शकतो, मग त्याच्यातला जो काही चटकदारपणा आहे तो निघून जाईल, म्हणून कमी साखरेचं प्रमाण वापरायचं आहे. आता मी हे फोडणीमध्ये घालतानाच याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. दोन चमचा दोन चमचे जी काय आहे ती हळदसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता साखर तुम्ही नंतर चिवडा तयार करताना सुद्धा ॲड करू शकता किंवा फोडणीमध्येच तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे चांगली ती एकजीव होते आणि व्यवस्थित ती मसाल्यांमध्ये मिक्स होते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता मी टाकलेला आहे, कारण की कढीपत्त्यामुळे आपल्या फोडणीला जो काय आहे किंवा चिवड्याला जो काय आहे तो एकदम छान सुंदर असा सुवास येतो, सुगंध येतो आणि तुमचा चिवडा सुगंधी असा तयार होतो. आता ही सगळी जी काही फोडणी मी तयार केलेली आहे ती पोह्यांवरती टाकणार आहे. आता हे सगळं जे काही प्रमाण आहे ते कशासाठी आहे तर एकूण दोन किलो मी पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे जे असतात चिवड्यासाठी खास वापरले जातात, त्या दोन किलो पोह्यांसाठी हे सगळं प्रमाण आहे.
हे सगळं असं छान त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. आता हे जे काही पोहे आहेत ते मी चार तास चांगले उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेले आहेत. मी याच्यासाठी ते भाजून नाही घेतले, कारण की भाजून जर घेतले असते तर पोहे तुटतात किंवा त्यांचा आकार जो आधीचा आहे तो तो थोडासा कडक होऊन ते पोहे आपले असे चुरून जातात किंवा बारीक होतात. त्याच्यामुळे ते चार तास चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि त्याच्यावरती हे सगळं जे काय आपण भाजलेले जे काही मसाले आहेत ते एकत्र टाकायचे आणि ते एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर पाव किलो आपण शेव घेतलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्याचबरोबर मी घरी बनवलेली खारी बुंदी आहे याच्यामध्ये, त्याचीसुद्धा रेसिपी मी पुढे अपलोड करेल. अशी तिखट बुंदी जी काय आहे खारी बुंदी आपण ती त्याच्यामध्ये पाव किलो घेतलेली आहे. महत्त्वाची म्हणजे आपली जी काही कोथिंबीर आहे, कोथिंबीरचा जो काही पावडर आपण तयार केलेली आहे उन्हामध्ये वाळवून तीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची. छान असा सुगंध सुवास येईल आणि ही कोथिंबीर आपल्या पोटासाठी थंडसुद्धा असते, त्याच्यामुळे चिवड्याचा कोणताही आपल्याला त्रास होणार नाही. ते सगळं छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. चिवड्याला छान असा सुगंध सुवाससुद्धा सुटलेला आहे तयार करताना. अशा रीतीने आपला चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.